विश्वनेते हिंदुस्थानचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. ह्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी तळेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टीचे तसेच महायुती घटक पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. आज तळेगाव दिघे येथे डीजेच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीत रिमझिम पावसात सायंकाळी 6 वाजता श्री नरेंद्र मोदी यांच्या शपथग्रहण समारंभास साथ देण्यासाठी तळेगावचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. कार्यकर्त्यांनी डीजेच्या तालावर नाचत आपला आनंद व्यक्त केला. यावेळी नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले. यावेळी तळेगावचे प्रथम नागरिक प्रभारी सरपंच श्री मयूर दिघे, दत्तात्रय ज्ञानेश्वर दिघे, गणेश दिघे सर, शिवाजी दिघे सर, सूर्यभान दिघे, ग्रामपंचायत सदस्य राजेश दिघे, अतुल कदम, बाळासाहेब दिघे, संजय कवाळे, संजय कदम, डॉक्टर संतोष डांगे, डॉक्टर भरत दिघे, अमोल दिघे, बाबासाहेब दिघे, मेजर राजेंद्र गुंजाळ, मेजर सुनील दिघे, अशोक दिघे, विजय घोरपडे, अरुण दिघे सह नागरिक हजर होते.
फार महत्त्वाचा आणि ऐतिहासिक क्षण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्या वेळी शपथग्रहण आज या दिवशी केलं आहे आणि म्हणूनच या भारताच्या इतिहासामध्ये आजचा दिवस म्हणजे फार महत्त्वाचा आपण या ठिकाणी समजतो. आज या भारत देशामध्ये एक तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं म्हणजे फार मोठं भाग्य आहे आणि या भारत देशाचं नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी यांनी करावं हीच या तमाम भारतीयांची या ठिकाणी इच्छा होती. म्हणून नरेंद्र मोदी यांना तब्बल तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची संधी मिळाली. जनतेने त्यांच्यावर फार मोठा विश्वास या ठिकाणी दाखवला. जरी महाराष्ट्रामध्ये जरी काही कामे या ठिकाणी झाली नसतील किंवा महाराष्ट्रामध्ये थोडंसं त्यांना पाठबळ कमी मिळालं असेल तरी तमाम भारतीयांना त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं की सर्वोच्च नेतेपदी नरेंद्र मोदीच हे नेतृत्व करू शकतात. जगामध्ये भारत देशाला फार मोठ्या उंचीवर नेण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं आणि भारत देशाची या जगामध्ये आगळी वेगळी ओळख निर्माण करून दिली. आणि म्हणूनच या अशा नेतृत्वाला अनेक वेळेस आणि अनेक वर्ष संधी मिळेल अशीच या भारतीयांची या ठिकाणी अपेक्षा आहे. आज तळेगाव दिघे येथे सर्व तळेगावकरांनी, सर्व नागरिकांनी जल्लोषात फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आणि आपलं सर्वांचं तोंड हे लाडूने गोड करून या ठिकाणी जल्लोष साजरा केला, आनंद साजरा केला. आज आया क्षणी दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनामध्ये नरेंद्र मोदींचा तिसरा शपथग्रहण विधी या ठिकाणी सुरू आहे. त्याचाच आनंद आम्हा सर्व तळेगावकरांना आहे.
आज भारताचे विश्ववंदनीय पंतप्रधानजी नरेंद्रजी मोदी साहेब यांनी विश्वामध्ये आपकी बार 400 पार तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान झाले. विश्वामध्ये त्यांचा आज खरोखर 90वा दिन साजरा करत आहे. तरी मी माझ्या नगर जिल्ह्याच्या मार्फत तळेगाव दिघे तालुका संगमनेर भारतीय जनता पार्टीच्या वतीने माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा अभिनंदन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नरेंद्रजी मोदी साहेब यांची तिसऱ्यांदा शपथविधी कार्यक्रम पार पडत आहे. अतिशय उत्साहात आज तळेगाव दिघे तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यादेवी नगर येथे अतिशय उत्साहाच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडत आहे. अगदी बालकांपासून वृद्धांपर्यंत या कार्यक्रमामध्ये समावेश दिसत आहे. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश वगळता पूर्ण भारतामध्ये अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीच्या पर्वास मिळालेला आहे. तरी आपण सर्वांनी या उत्साहात, त्या उत्सवामध्ये उत्साहाने सहभागी व्हावं अशी विनंती करतो आणि यापुढील काळामध्ये अतिशय चांगलं काम घडेल अशी आपण आशा धरूया. धन्यवाद.
भारताचे विश्वनेते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या ठिकाणी हॅट्रिक तिसरी टर्म पंतप्रधान पदाची शपथ घेत आहे. आज संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे या ठिकाणी आपण जल्लोष साजरा करीत आहे. या तळेगाव चौफुलीवर भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा शपथविधी सोहळा या निमित्ताने तळेगाव आणि तळेगाव पंचक्रोशीतील सर्व तरुण युवक व समस्त ग्रामस्थ या ठिकाणी 51 किलो लाडू वाटून या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा विजय उत्सव या ठिकाणी सर्व तरुण एकत्र येत आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा केला. फटाक्याच्या आतषबाजी या ठिकाणी स्वागत या ठिकाणी तळेगावच्या सर्व चौफुलीवर गाजावाजा करीत सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. त्याबद्दल सर्वांचे आणि सर्व तळेगाव जनतेचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो या ठिकाणी.
आज या ठिकाणी विश्वनेते विश्वगुरु माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची भारताच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा निवड होत आहे. खरं तर मागील 10 वर्षामध्ये जनतेच्या केलेल्या कामांमुळे त्यांना तिसऱ्यांदा या पंतप्रधानपदी विराजमान होण्याची संधी मिळाली.
आज आम्ही तळेगावचे सर्व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आज 51 किलो लाडू वाटप तसेच भव्य आतिषबाजी आणि मोठ्या जल्लोषामध्ये अगदी लहान लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत सर्वजण आज या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. नक्कीच पंतप्रधान मोदी हे देशाची अधिक प्रगती आणि विकासाकडे त्याला नेऊन ठेवतील आणि त्यांनी जी विकसित भारतचा जो 2047चा नारा दिला आहे तो ते पूर्ण करतील आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली देश एका संपन्नतेच्या एका नव्या उंचीवरती जाईल. आम्हाला या नगर जिल्ह्यामध्ये ज्यांचं नेहमी मार्गदर्शन लागतं, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करतो, असे आमचे या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब. खरं तर त्यांचं आज कोणतंही राजकीय सामाजिक काम करायचं म्हटलं तर आपल्या नेत्याचा एक मोठा पाठिंबा, मोठा आधाराची गरज असते आणि नामदार विखे पाटील साहेब आम्हाला ते नेहमी पुरवत असतात. महायुतीच्या कार्यकर्त्यांना नेहमी बळ देण्याचं काम करत असतात. आज या नगर जिल्ह्यातील आमच्या महायुतीच्या दोन उमेदवारांचा जरी पराभव झालेला असेल, त्या गोष्टीचा आम्हाला एक शल्य आहे, एक दुःख आहे. परंतु पराभवातून माणसाने काहीतरी शिकायचं असतं, अपयशातून बोध घ्यायचा असतं, परत एक नव्या उमेदीने सुरुवात करायची असते, अशी आम्हाला शिकवण आमचे नेते सुजयदादा विखे पाटील यांनी दिले आहे. नक्कीच येणाऱ्या आगामी काळामध्ये आम्ही अधिक ताकदीने लढू आणि या महायुतीला पुढे नेण्याचं काम करू, अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.